नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी दुकानात बिल पाहिलंय का? त्या बिलावर GST असं लिहिलेलं असतं. पण प्रश्न असा आहे की GST म्हणजे नक्की काय? GST कोण भरतो? GSTचा फायदा कोणाला होतो? जर तुम्हालाही हे प्रश्न पडले असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण GST म्हणजे काय हे अगदी सोप्या शब्दात समजून घेणार आहोत. GST म्हणजे काय? GSTचा फुल फॉर्म आहे गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स. मराठीत याला म्हणतात वस्तू आणि सेवा कर. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपण जेव्हा एखादी वस्तू खरेदी करतो किंवा एखादी सेवा घेतो, त्यावर सरकारला जो कर दिला जातो त्यालाच GST म्हणतात. उदाहरणार्थ मोबाईल, कपडे, हॉटेल, डॉक्टर, मेकॅनिक, ऑनलाईन सेवा या सगळ्यांवर GST लागू होतो. GST आधी काय होतं? GST लागू होण्याआधी भारतात खूप वेगवेगळे कर होते. Service tax, excise duty, entry tax. यामुळे व्यापाऱ्यांनाही गोंधळ आणि ग्राहकांनाही त्रास व्हायचा. म्हणूनच सरकारने वन नेशन वन टॅक्स हा नियम आणला आणि त्यातूनच GST लागू झाला. GST कधी लागू झाला? भारतामध्ये एक जुलै दोन हजार सतरा पासून GST लागू झाला. तो दिवस भारतीय करप्रणालीसाठी एक मोठा बदल होता. GSTचे मुख्यतः तीन प्रकार आहेत. C G S T, central G S T हा कर केंद्र सरकारला जातो. S G S T, state G S T हा कर राज्य सरकारला जातो. I G S T, integrated G S T, जेव्हा एका राज्यातून दुसऱ्या राज्यात व्यवहार होतो तेव्हा I G S T लागू होतो. GST कोणाला लागू होतो? व्यापारी, दुकानदार, manufacturer, service provider, online seller, freelancer. जर तुमचा व्यवसाय ठराविक मर्यादेपेक्षा जास्त असेल तर GST registration अनिवार्य असतो. GSTचा फायदा काय? ग्राहकांना कर पारदर्शक झाला. व्यापाऱ्यांना एकाच करात सगळं समाविष्ट. सरकारला टॅक्स चोरी कमी झाली. म्हणजेच GST सगळ्यांसाठी फायदेशीर ठरला. तर मित्रांनो, आज आपण समजलो की GST म्हणजे काय, GST कसा काम करतो. जर तुम्हाला GST, income tax, business अशा विषयांवर माहिती हवी असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.